माझं मूळ गाव पाटणबोरी, तालुका केळापूर, जिल्हा यवतमाळ. की शिक्षण घेणं म्हणजे पर्सेंटेज मिळवणं नव्हे, तर तुम्हाला आवडणाऱ्या गोष्टींचं अनुभव आणि नॉलेज घेणं म्हणजे खरं शिक्षण आहे. इन्व्हेन्शन म्हणजे काही कठीण गोष्ट नसून तुमच्या सभोवताली असलेल्या प्रॉब्लेम्सला दिलेलं साधं, सरळ, सोपं आणि उपयोगी सोल्युशन हेच आहे. नमस्कार, मी अजिंक्य रविंद्र कोत्तावार, मूळतः यवतमाळ येथील रहिवासी आहे. माझं बालपण हे पाटणबोरी, यवतमाळ जिल्ह्यामध्ये असलेल्या पाटणबोरी या गावामध्ये झालं आणि वयाचे पहिले पंधरा वर्ष त्याच गावामध्ये शालेय शिक्षण पूर्ण झालं. शालेय शिक्षण घेत असताना खूप काही गोष्टी मला अनुभवायला मिळाल्या. पाटणबोरी हे गाव अगदी छोटंसं, अगदी साधारण दोन तीन हजार लोकांची वस्ती तिथे असावी आणि या सर्वांमध्ये तिथे वावरताना एक खेड्यातलं वातावरण काय असतं, जनजीवन काय असतं, तिथे होणारा मौज मस्ती किंवा तिथे असलेलं शिक्षण, या प्रत्येक गोष्टीचा एक वेगळ्याच पद्धतीने मला एक अनुभव आला. माझे आई वडील, आई शिक्षिका आहे आणि वडील कंपनीमध्ये होते आणि त्याच्यामुळे मला आई वडिलांसोबत जास्त वेळ घालवाय म्हणजे घालवायला मिळाला नाही. त्यामुळे मग मला एकच आवडायचं, आई बाबा ड्युटीवर गेले की मी बाहेर गावात निघून जायचो आणि तिथे कुठेतरी शेतात जायचं, नदीकाठी जायचं. शाळा ही कधीच आवडली नाही, कारण मला ज्या गोष्टी आवडत होत्या ते शाळेमध्ये मी कधीच शिकत नव्हतो. मग आजूबाजूलाच खेळायचं आणि तिथूनच काहीतरी करायचं. हे करता करता गावात चालू असलेलं एखादं दुकान, एखादं सायकल पंक्चरचं दुकान किंवा एखादं किराणाचं दुकान किंवा भाजी मार्केट किंवा नदीच्या काठी किंवा अशा प्रत्येक ठिकाणी जाऊन मजा मस्ती करायची, हे एक डोक्यामध्ये असायचं. आणि गावामध्ये हे सगळं काही करत असताना, फिरत असताना, मस्ती करत असताना निरनिराळे प्रश्न डोक्यामध्ये यायचे. पाणी कसं वाहतं, पाणी याच दिशेने का वाहतं, शेतीमध्ये काय होतं, बी पेरल्यावर झाड इतकं मोठं, हे झाड छोटं आणि हे झाड मोठं का बरं, दोघांनाही वेळ सारखाच लागला, मग याला कापून काय करतो, हे कुठे पाठवलं जातं, सायकल पंक्चर झालेली कशी होते. आणि हे सारे प्रश्न मनात असताना एक एक वर्ग तर मी पुढे जात होतो, पण या प्रश्नाची उत्तरं हे तिथेच राहायचे आणि प्रश्न पुन्हा वाढत जायचे. आणि एक वेळ अशी आली की मी नवव्या वर्गात होतो, आता पुढचं मला शिक्षण घ्यायचं आहे तर कुठेतरी बाहेर जाऊन शिक्षण घ्यावं लागणार, शहराच्या ठिकाणी जावं लागणार. तर आईवडिलांना असं वाटलं की आता याला जिल्ह्याच्या ठिकाणी पाठवायचं आणि त्याकरिता सायन्सला प्रवेश घेतला. मग तेव्हासुद्धा अशाच निरनिराळ्या गोष्टी माझ्यासोबत व्हायच्या. शहरातल्या शहरा शहरातले नवीन प्रश्न तिथच्या पद्धतीने ते असायचे. आणि एकदा माझं बारावी कंप्लीट झालं. बारावी कंप्लीट झाल्यानंतर एक पुन्हा एक नवीन प्रश्न आला की आता पुढे काय करायचं. एकांनी सांगितलं की बाबा तू इंजिनिअरिंग कर. मग इंजिनिअरिंग म्हणजे काय, तर एकदा इंजिनिअरिंगच्या त्या कॉलेजमध्ये गेलं असताना तिथे बघितलं, सगळं कॉलेज फिरायला लागलो, म्हणजे माहिती नाही कुतूहल होतं मला की प्रत्येक लॅबमध्ये जाऊन बघितलं. त्यापैकी मला एक लॅब खूप छान वाटली, खूप आवडली, कारण तिथे खूप साऱ्या मशिनरीज दिसल्या, मशीन्स होत्या, वर्कशॉप होतं, वेल्डिंगची मशीन होती, लेथ मशीन होती, किंवा कार्पेंट्री म्हणजे कोणीतरी कार्पेंट्री वर्क करत लाकडाचे ठोकळे घासून काहीतरी तयार करत होते, तर कोणी एखाद्या लोखंडाच्या तुकड्याला घासणं चालू होतं. असे वेगळे वेगळे प्रयोग उपद्व्याप तिथे करताना लोकं दिसले, तर मला ते खूप मला जवळचं वाटलं. आणि मग मला लहानपणी पडणारे प्रश्न कुठेतरी त्याचे उत्तरं किंवा प्रश्न त्याच्या रिलेटेड मला तिथे गोष्टी दिसल्या, म्हणून एक मनातून असं वाटलं की मला हेच करायचं, मला याच ठिकाणी जायचं आणि हेच इंजिनिअरिंग मला करायचं. आणि मग मी तेव्हा एक निश्चय केला की आता मी मेकॅनिकल इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेणार आणि घरीही तसंच सांगितलं. इंजिनिअरिंगचं शिक्षण घेत असताना छान छान टेक्निक्स नवीन नवीन कळायला, सिलेबसमध्ये असलेल्या गोष्टी मला कळत चालल्या होत्या आणि सोबतच लहानपणी पडलेल्या प्रश्नांचे उत्तरं कुठेतरी मला या शिकलेल्या गोष्टीशी मिळते जुळते वाटायला लागले. डोंगरावर बघायचो की दूर दूरून पाणी वाहून नेत आहे स्त्रिया, डोक्यावर घ घागरी ठेवून, हातात बादल्या घेऊन. आणि एक तेव्हा एक पडत होतं की बाबा रे का बरं हे असं नेतात, माझ्या घरी तर मी पाईपनी पाणी भरतो किंवा असं नेतं. तेव्हा कळालं की त्यांना त्यांच्या इथे पाणी येत नाही किंवा दुरून पाणी वाहून न्यावं लागतं. मग इंजिनिअरिंगला असताना एक डोक्यात आलं, रोलिंग फ्रिक्शन नावाची एक गोष्ट मी नुकतीच शिकलो होतो मे मेकॅनिक्स या विषयामध्ये. आणि तेव्हा एक गोष्ट कळाली की आपण यांच्यासाठी इथे काहीतरी तयार करू शकतो. मग मी बघितलं की त्या स्त्रिया पाणी आणल्यानंतर निळ्या रंगाच्या एका ड्रममध्ये टाकतायत आणि ड्रममध्ये पाणी टाकल्यानंतर तो त्या ड्रममधूनच पुन्हा आपण वापरायचो. मग एक गोष्ट तिथे दिसली की जर याच ड्रमला मी आडवं केलं आणि पुश केलं तर तो ड्रम खूप इझिली घरंगळत जाऊ शकतो, कारण तिथे रोलिंग फ्रिक्शन कुठेतरी आलं. आणि मग मी हाच विचार केला, समजा जर मी यांना या ड्रमची एक अशी वेगळी अरेंजमेंट तयार केली आणि या अरेंजमेंटला जर एक रॉड दिला तर अगदी सायकलच्या चाकासारखं खूप इझिली तो ड्रम ढकलला जाऊ शकतो. आणि हा एक आविष्कार इंजिनिअरिंगला असताना आम्ही केलेला. वडिलांचे वडील अपडाऊन करायचे नोकरीनिमित्त, जॉबनिमित्त, आणि घरी आल्यावर नेहमी त्यांची कुरकुर असायची की मोबाईलची बॅटरी संपली, डिस्चार्ज झालं. मग डिस्चार्ज झाला तर मग आपण त्यांना चार्जर काही देऊ शकतो का, बनवू शकतो का, करू शकतो का? आणि मग हा एक डोक्यात प्रश्न आला. लहानपणी केलेली मस्ती आठवली मला. सायकलच्या चाकाला डायनामो लावून लाईट फिरायचा आणि एक लहानपणी ब-, बघितलेली पवनचक्की मला आठवली. आणि मग मी विचार केला, पवनचक्की हवेवर चालते आणि इलेक्ट्रिसिटी तयार होते, डायनामो गोल फिरल्यामुळे चालतो, आणि मग या, या, या जर दोन गोष्टीला मिक्स केलं तर तिथे इलेक्ट्रिसिटी मी तयार करू शकतो. मग मी हेच केलं, एक छोटासा मोबाईल चार्ज, एक चार्जर तयार केलं, जे चार्जर हवेमुळे फिरतं आणि ते फिरल्यामुळे मोबाईल चार्ज होतं. म्हणजे जर प्रवासात आपण गेलो तर ते चार्जर खिडकीमध्ये जर तुम्ही लटकून ठेवाल तर त्यांनी तुमचा मोबाईल चार्ज होणं सुरू होईल. गेल्या पाच ते सहा वर्षापासून आम्ही यवतमाळकर एक प्रॉब्लेम खूप जास्त फेस करतोय, तो म्हणजे पाण्याचा.
उन्हाळ्यामध्ये पाण्याची लेवल अगदी कमी होऊन जाते, सगळ्यांच्या बोरी बोर बोरवेल आणि विहिरी आटतात. मग हा विचार केला की हा आटतात कशामुळे, कारण जमिनीच्या खालच्या झऱ्यांची लेवल किंवा पातळी कमी होत चाललेली आहे. मग आम्ही विचार केला की ही लेवल आपल्याला वाढवता येईल का आणि कशी वाढवता येईल, तर आपल्या छतावर असलेलं पाणी रेन वॉटर हार्वेस्टिंगच्या प्रकाराने आपण जमिनीपर्यंत पोहोचवू शकतो, पण तेही पाणी झऱ्यापर्यंत कसं पोहोचवायचं यासाठी आम्ही एक वॉटर फिल्टर तयार केलं, ज्या फिल्टरमुळे अगदी जमिनीच्या दोनशे फुटापर्यंतही पाणी खूप सहजरित्या पोहोचवलं जातं. ज्या पाण्याला पोहोचायला नॅचरली दहा बारा वर्ष लागतात, ते पाणी अगदी एका सीझनमध्ये पोहोचलं जातं. घरी गाडी घेण्याचा विचार चाललेला होता आणि वडिलांची इच्छा होती की आपण डिझेल गाडी घ्यायची आणि माझी इच्छा होती पेट्रोल गाडी घ्यायची आणि थोडासा यावर वाद झाला. मग मी विचार केला की एकाच गाडीमध्ये डिझेल आणि पेट्रोल का टाकू शकत नाही, पेट्रोल आणि सी एन जी असतं, डिझेल आणि एल पी जी असतं किंवा सी एन जी असतं, मग पेट्रोल आणि डिझेल कंबाईन असलेली गाडी का नाही आहे? तेव्हा कळालं की गाडीमध्ये एक कॉम्प्रेशन रेशो नावाची एक गोष्ट असते, जी त्याच्यामुळे दोघांची वेगळी वेगळी रेशो असल्यामुळे एकाच इंजिनमध्ये दोन्ही फ्युएल जळू शकत नाही. मग जवळपास दोन ते अडीच वर्ष सातत्याने रिसर्च केल्यानंतर एक असं सक्सेसफुली इंजिन डिझाईन केलं की ज्या ज्या इंजिनमध्ये तुम्ही पेट्रोलही टाकून गाडी चालवू शकता किंवा डिझेलही टाकून गाडी चालवू शकता. हे असं करणारा जगातला मी पहिला व्यक्ती होतो. हे सगळं करत असताना आपल्याला पडलेल्या प्रश्नावर कसं उत्तर देता येईल याच्यासाठी खूप नवीन नवीन संशोधन आम्ही केले. जसं की एकाच गाडीचं बटन दाबल्यानंतर सी सी बदलू शकेल, झाडांच्या पानांपासून बायोडिझेल तयार करायचं, लोणी काढाय काढायसाठी महिलांना एक वेगळ्या पद्धतीची मशीन मशीन आम्ही तयार करून दिले, दूषित पाणी कुठल्याही म्हणजे पोर्ट कुठल्याही परिस्थितीत फिल्टर करण्यासाठी पोर्टेबल फिल्टर आम्ही तयार केले, घरी असलेल्या फिल्टरला जो मेंटेनन्स लागतो तो कमी करायसाठी काही डिव्हाइस आम्ही तयार केले, जनावरं शेतामध्ये येतात उद्ध्वस्ती करतात त्याच्यासाठी आम्ही काम केलं, त्यासाठी काही नवीन सिस्टीम तयार केल्या. आपल्या आजूबाजूला असलेल्या सोलर पॅनलवरची धूळ साफ करण्यासाठी अशा काही नवीन सिस्टीम तयार केल्या की ज्यामुळे तिची धूळ ऑटोमॅटिकली साफ होईल. असे इक्विपमेंट आजपर्यंत पूर्ण भारतामध्ये तुम्हाला कुठेच दिसणार नाही, जे आम्ही तयार केले. असे वेगळे वेगळे इन्व्हेन्शन्स आम्ही करत गेलो. मग या यामध्ये येणारे बायोमेडिकल फील्डच्या रिलेटेड काही ऑपरेशन रिलेटेड काही इक्विपमेंट्स आम्ही तयार केले. म्हणजे समाजात असलेल्या प्रत्येक प्रश्नांवर उत्तर देण्यासाठी आम्ही काहीतरी प्रयत्न केला आणि या प्रयत्नातून घडले नवीन नवीन इन्व्हेन्शन्स. आम्ही केलेले संशोधन लोकांपर्यंत कसे पोहोचवायचे किंवा तुम समाजापर्यंत कसे पोहोचवायचे यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्न करतोय. ज्यामध्ये सोलर सोलर पॅनलची सिस्टीम, ज्यामध्ये ऑटो क्लिनिंग सिस्टीम आहे, किंवा रुरल एरियासाठी तयार केलेला इंडक्शन म्हणजे शेगडी, ज्यामध्ये हजार रुपयाच्या हजार रुपयामध्ये तुम्ही वर्षभराचा स्वयंपाकसुद्धा करू शकता. त्या व्यतिरिक्त वॉटर हार्वेस्टिंग सिस्टीम, ज्यामुळे जमिनीच्या खालच्या पाण्याची पातळी तुम्ही वाढवू शकता. तर असे सुद्धा नवीन नवीन संशोधन तुम्ही लवकरच तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. वयाच्या सव्वीसाव्या वर्षी सोळा पेटंट्स नावावर रजिस्टर करणारा मी सर्वात तरुण भारतीय ठरलो आणि याच गोष्टीची नोंद इंडियन बुक ऑफ रेकॉर्ड आणि लिम्का बुकमध्ये करण्यात आली.
त्यानंतर समाजासाठी केलेल्या किंवा समाजासाठी उपयोगी ठरलेल्या वेगळ्या वेगळ्या इन्व्हेन्शन्स मुळे झी युवातर्फे आयोजित दोन हजार सतरा विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. तसंच सकाळ सन्मान, गौरव मैत्रीय गौरव पुरस्कार, त्यानंतर समाज मानव राज्यस्तरीय पुरस्कार, त्याचसोबत असे अनेक पुरस्कार मला देण्यात आले. पण हे सगळं होत असताना मग मी खरंच विचार केला की मी असं वेगळं काय केलेलं आहे बा की मला हे सगळं पुरस्कार मिळत आहेत, नाव घेत आहेत. तर मग एक गोष्ट मला लक्षात आली, मी वेगळं तर काही केलं नाही, मी जो विचार केला तो कोणीही करू शकत होतं, सर्वच व्यक्ती करू शकत होते, पण मलाच एकट्याला का पुरस्कार मिळत आहे, माझंच नाव एकट्याचं का रेकॉर्डमध्ये जात आहे? तर तिथे कळालं की मला पडलेल्या प्रश्नाचे उत्तरं मी स्वतः शोधत गेलो आणि त्यावर सोल्युशन्स देत गेलो. मग असेच प्रश्न प्रत्येक लहान मुलांच्या मनामध्ये असतात, मग ते का नाही करू शकत, त्या गोष्टीला ते पुढे का नाही जात? तर इथे कोणत्या तरी गोष्टीची कमतरता असते किंवा त्यांना ते चॅनल मिळत नाही, कारण प्रत्येक जण हा पर्सेंटेजच्या मागे लागलेला असतो आणि की मला शिकायचं तर फक्त पर्सेंटसाठी शिकायचं, तर कुठेतरी ही गोष्ट त्याला कमी करते किंवा रिसर्चकडे जाऊ देत नाही. मग माझ्या मनात एक विचार आला की मग लहान मुलांसाठी म्हणजे लहान मुलांना मुलांना पडलेल्या प्रश्नाचे उत्तरं मी स्वतः देणार, मी स्वतः देऊ शकेल असं काहीतरी करायचं. आणि मग ते कसं देता येईल यासाठी आम्ही ज्ञान फाउंडेशनची सुरुवात केली. ज्ञान फाउंडेशनचा उद्देश शिक्षण का घेतलं पाहिजे, शिक्षणाची गरज निसर्गामध्ये कुठे आहे, आपण शिकलेल्या गोष्टीचा उपयोग समाजामध्ये कुठे आहे किंवा दैनंदिन जीवनामध्ये कसा करायचा, जेणेकरून त्यांनाही पडलेल्या प्रश्नाचे उत्तर ते स्वतः शोधू शकतील आणि हे एका ॲक्टिव्हिटीच्या माध्यमातून ते शिकू शकतील, या गोष्टी लोकांपर्यंत पोहोचवण्याचा उद्देश हा ज्ञान फाउंडेशनचा आहे. ज्ञान फाउंडेशनच्या माध्यमातून पहिलं ॲक्टिव्हिटी सेंटर हे यवतमाळ येथे सुरू झालं आणि याचा एक यशस्वी प्रयोग आणि त्याचे खूप चांगले अनुभव आम्हाला तिथे आले. त्यानंतर याचा दुसरा प्रयोग लद्दाख येथे सेकमॉल इथे करण्यात आला आणि याच प्रयोगातून जवळपास वीस ते बावीस हजार विद्यार्थ्यांपर्यंत आम्ही पोहोचलेलो आहे. तसंच येणाऱ्या दिवसांमध्ये महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यापर्यंत आणि तिथच्या मुलांना या गोष्टीचा ज्ञान फाउंडेशनच्या ॲक्टिव्हिटी सेंटरचा फायदा व्हावा या गोष्टीसाठी आम्ही प्रयत्न करतोय. आणि याच प्रयत्नामध्ये ज्याही लोकांना असं वाटतं की आपलं समाजासाठी काहीतरी देणं लागतं आणि आपण समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे किंवा एज्युकेशन सिस्टीम किंवा या पद्धतीने मुलांना शिकवल्यानंतर फायदा होतोय, ज्यांनाही अशी भावना आहे ते सगळेजण आमच्यासोबत येऊ शकता, आमच्यासोबत काम करू शकता, शिकू शकता, शिकवू शकता. या दोन्ही गोष्टी आपण सोबत करू शकता. समाजामध्ये कुठलंही कार्य करताना एकट्याला ते कार्य करणं हे सगळ्यात कठीण गोष्ट असते. मी ही काम करताना असे खूप छान छान मला सहकारी मिळत गेले. प्रत्येक टप्प्याटप्प्याला वेगळे वेगळे फील्डमध्ये काम करणारे लोक मला मिळत गेले, वरिष्ठ मंडळी मला मिळत गेली. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं की आज जी ग्राउंड लेवलला काम करते आमची व्हॉलेंटिअर व्हॉलेंटिअर टीम, तेही खूप सुंदर सहकारी मला तिथे मिळाले. आणि या सर्वांच्या सहकार्याने आणि मदतीने, मार्गदर्शनाने या ज्ञान फाउंडेशनचं आम्ही काम करतोय. त्यामुळे या सर्वांचे खूप खूप आभार आणि या सगळ्यांच्या मदतीशिवाय ही गोष्ट पॉसिबल होऊच शकत नव्हती. माझी आपल्या सर्व पालकांना अशी एक विनंती आहे की जेव्हा लहान मुलं एखाद्या गोष्टी करतात, खेळतात, बागडतात, कोणत्याही गोष्टीमध्ये काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न करतात, तेव्हा त्यांना तिथे कुठे थांबवू नका. तुम्ही जेव्हा त्यांना तिथे थांबवता तेव्हा त्यांच्यातली एक क्रिएटिव्हिटी नाहीशी होते, म्हणजे कुतूहल नाहीसं होतं. त्यांना त्या गोष्टी करू द्या, त्यांना त्यामध्ये सपोर्ट तुम्ही करा, जेणेकरून त्यांच्यामधला एक शास्त्रज्ञ जिवंत राहील आणि नक्कीच या गोष्टीचा त्यांना स्वतःला सुद्धा खूप फायदा होईल. मला जिनियस विले विलेजरचे विशेष आभार मानावेसे वाटतात, कारण आम्ही समाजासाठी करत असलेल्या कामा कामाला लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आणि हे खरं कार्य जिनियस विलेजर करत आहे. म्हणजे समाजामध्ये असे कितीतरी व्यक्ती असतात पण ते लोकांपर्यंत पोहोचू शकत नाही आणि त्यांच्या सुप्त गुणाला वाव कसा देता येईल यासाठी जे तुम्ही प्रयत्न करत आहात किंवा जो तुम्ही आम्हा सर्व लोकांना सपोर्ट करत आहात यासाठी खूप खूप तुमचे आभार. आणि असंच कार्य तुम्ही वर्षानुवर्ष करत राहो आणि हीच आमच्या सर्वांकडून एक इच्छा आहे. धन्यवाद.